दंडवत हो. पुढे वृद्धाचारातील आठवा वृद्धाचार जो आहे तो आपण श्रवण करणार आहोत. रुजायुक्त कवीश्वरा दंती गोपाळबाई साडेगावी तीर्थविधी करणे. रुजायुक्त कवीश्वर बास म्हणजे अशक्त झालेले आहेत कवीश्वर बास, अटनादिक्रमे गेलेले असताना आणि दंते गोपाळबाय साडेगावी या ठिकाणी तीर्थविधी त्यांना घडवलेला आहे. एक वेळ कवीश्वर बास दंती गोपाळ बास आटना गेले होते. एकदा कवीश्वर बास आणि दंते गोपाळ बास हे आटनादिक्रमे गेलेले होते. तेव्हा अटनी कवीश्वर बासा अशक्ती आली आणि आटनामध्ये कवीश्वर बासांना काय झालेलं आहे, अशक्तता आलेली आहे. म्हणजे अशक्तपणा आला. कशामुळे येतो अशक्तपणा? तुम्ही थोड्या वेळ जर का पाणी नाही पिले, दिवसभरामध्ये तुम्ही दोन तीन तास पाणीच पिले नाही, तुम्हाला थोडा थकवा वाटतो. काही खाल्लं नसेल तुम्ही तर थकवा जाणवतो आणि धावपळ केलेली असेल त्याच्याने थकवा जा-, जाणवतो. आता इथे कसं आहे, तिन्ही गोष्टी आहेत. कवीश्वर बास किंवा मग दंते गोपाळ बास आहेत, हे अटनादिक्रम आहेत, चालतायत. चालण्यामध्ये तुमचं खूप ऊर्जा जी आहे ती उपयोगी लागते, खर्च होते. त्यामध्ये सुद्धा पाणी सतत पिणे नाही आहे, कारण की क्षुधा स्वभाव, पिपासा स्वभाव, अष्ट स्वभाव याच्यावर मात्रा आहे. किती पाणी प्यायचं आहे याचं गणित त्यांनी ठरवलेलं आहे. जर ताण लागली की पिलं पाणी, ताण लागलं पिलं, असं नाही आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मात्रा आहे. सुख वाटेपर्यंत पाणी नाही आहे. आपण जे पाणी पितो ते कसं पितो, एका वेळेला एक ग्लास पाणी पिऊन घेतो, चुकीचं आहे ते. एका वेळेला एक ग्लास पाणी नसतं प्यायचं, गट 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 नाही, हळूहळू तेच पाणी एक ग्लासच प्यायचं आहे, परंतु ते टप्प्याटप्प्याने थोड्या थोड्या वेळाने ते प्यायचं आहे. काही लोक तांब्याभर, मोठा तांब्याभर पाणी पिऊन घेतात. एक महात्मे बघितले ते अख्खा जग भरलेलं पाणी, स्टीलचा जग पूर्णच्या पूर्ण एकाच वेळेला बसून पिऊन घ्यायचे, तेही चुकीचं आहे. पाणी एकदम एका घोटामध्ये असं प्यायचं नसतं, ते टप्प्याटप्प्याने हळूहळू प्यायचं आहे. आणि आपण पितो कसं, समाधान वाटेपर्यंत पाणी पित असतो आपण, जोपर्यंत मन तृप्त होत नाही. शरीराला किती पाणी लागतं आपल्याला, आपल्याला गणित माहिती नाही.
तुम्हाला माहिती आहे तुमच्या शरीराला किती पाणी प्यावं लागतं? तुम्ही तुमच्या तृप्ततेप्रमाणे पाणी पिता, जेवढी तृप्तता वाटेल तेवढं पाणी पिता. मग त्यामध्ये गरम पाणी असेल तर कमी पाणी पिता, कोमट पाणी असेल तर अजून पाणी कमी तुम्ही पिता, थंड पाणी असेल तर तुम्ही मन भरून पाणी पिता. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या पाणी पिण्यामध्ये सुद्धा एक वाक्यता नाही आहे. आणि ते तशा पाहता आपण इंद्रियांना, आमचे स्वामी सांगतात प्राणासी आहार द्या, इंद्रियाला देऊ नका, इंद्रियासी नाही द्यावं. आपण इंद्रियांना ते पाणी देत असतो. आपलं अन्न ग्रहण सुद्धा इंद्रियांना आहे. आपल्या इंद्रियांना जे आवडतं तेच आपण खात राहतो. तशा पद्धतीने इथे नाही आहे. कवीश्वर बासांचं, दंते गोपाळ बासांचं असं नाही आहे. इथे पाणी जे प्यायचं आहे त्याच्यामध्ये सुद्धा सुख वाटेपर्यंत, मन तृप्त किंवा इंद्रिय तृप्त तृप्त होईपर्यंत नाही, फक्त गोळ्याची जी कोरड आहे ती फक्त गेली पाहिजे. आणि ती कोरड जाण्यापुरतं जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी प्यायचं, असं गणित आहे ते. अन्नाचं सुद्धा तसंच आहे. जेवणाचं कसं असतं, तुम्ही किती जेवता रोज माहिती आहे तुम्हाला? कधी जास्त जेवता, कधी कमी जेवता, कधी एकदमच कमी, कधी नाहीच जेवता, कधी इतकं जेवता इतकं जेवता किंवा तुम्ही म्हणता आता एक घास जरी खाल्ला तरी वमन होऊन जाईल. म्हणजे आपल्याकडे कुठल्याच प्रकारचं जे काही तारतम्य आहे ते नाही आहे. आणि म्हणून इथे क्षुधा स्वभावाला मात्रा, म्हणजे अष्ट स्वभावांमध्ये जे काही सांगितलं क्षुधा, पिपासा, मलमूत्र, शीत, उष्ण, भय, निद्रा, हे जे अष्ट स्वभाव सांगितले त्यांना सर्वांना आपल्याला नियंत्रणात ठेवता आलं पाहिजे. एवढं म्हणजे एवढंच खायचं. भिक्षेला जेव्हा जातात किंवा आटणाला जेव्हा जातात तेव्हा किती जेवण करायचं ह्याची आधी निश्चिती असते आणि त्यानुसारच भिक्षेची निश्चिती होते की एवढीच भिक्षा मागायची आहे. आपण जर का दोन भाकऱ्या खातोय आणि त्यामध्ये दीड भाकरी भिक्षेमध्ये आलेली आहे, आता पुढच्या घरी शेवटच्या घरी ते एक भाकरी घेऊन आले, त्यांना सांगायचं मला अर्धीच भाकरी वाढा, एक नको. एक वाढली तर किती होऊन जाईल, ती अडीच होऊन जाईल आणि तुमचा आहार दोनच भाकऱ्यांचा आहे. म्हणजे तिथे प्रतिबंध करता आला पाहिजे. आणि एखाद्या ठिकाणी नाही भेटला, आपल्या दोन भाकऱ्यांचा आहार आणि दीडच भाकरी मिळालेली आहे, तर मग शेवटच्या घरी मागून घ्या की मला थोडा अर्धा भाकरी भाकरीचा तुकडा असेल तर द्या. म्हणजे त्या ठिकाणी आबजून घ्यायचा, नाही मिळालं तर खुंटगिळी जे मग गप्प बसायचं. अशा पद्धतीचा आचार आहे. म्हणजे इथे पाणी पिण्यावर नियंत्रण आहे आणि भोजनावर सुद्धा नियंत्रण आहे. जर का असं असेल तर तुमचं जे नियमित भोजन आहे, नियमित पाणी पिणं आहे, ते जर का तुम्ही कमी पाणी पिलं आणि कमी तुम्ही भोजन केलं तर काय होईल, सहजच अशक्तपणा येणार आहे. आणि तो अशक्तपणा इथे कवीश्वर बासांना आलेला आहे.
दंती गोपाळबासी तयासी दांडी केली आणि त्यांना आता चालता येईना, चालणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, एवढी अशक्तता आली. म्हणजे अशक्ततेचा जो काय उच्चांक असतो तो कुठे लक्षात घ्यायचा? एरवी आपण थकत असतो, परंतु पायही दुखत असतात आणि चालतही असतो आपण. परंतु एक वेळ अशी येते की आपले पाय सुद्धा त्राणयुक्त रहित होऊन जातात, तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शक्ती राहत नाही, उभंच राहू शकत नाही आपण. ही वेळ म्हणजे एकदम उच्च टोकाची वेळ आहे अशक्तपणाची. जसं ताप असेल तर तापातला माणूस जास्त वेळ उभा राहू शकत नाही, चालू शकत नाही, लगेच पटकन उठू शकत नाही, ते पूर्ण शरीर हा अशक्त झालेलं असतं त्यांचं. आणि म्हणून यांच्यासाठी काय केलं, पंडित बासांना दांडी करावी लागली, म्हणजे पालखी करावी लागली आणि त्या पालखीतनं मग त्यांना घेऊन गेलेले आहेत. मग कवणा गावा नेत होते ते नेणी हे नेणी जे, मग त्या पालखीमधनं त्यांना कुठल्या गावाला नेत होते याचं काही निश्चिती आलेली नाहीये. हे नेणी जे म्हणजे हे काही माहिती नाही. परी साडेगावी देवळा पूर्वे पायरिया पासी दांडी उतरली, परंतु साडेगावला तिथे पालखी जेव्हा पोहोचली तर त्या देवळाच्या पूर्वे पायऱ्यापासी, त्या पायऱ्यांजवळ दांडी उतरली, म्हणजे दांडी खाली ठेवलेली, स्वामीचं स्थान आहे तिथे. आणि तिथे ती दांडी ठेवल्यानंतर अवघा देऊळ नमस्करिले, सगळं देऊळ जो आहे नमस्करिले म्हणजे हात जोडलेले आहेत कवीश्वर बासांनी. आणि अं, अन पंड दंते गोपाळबास आहेत त्यांनी ते वंदन केलेलं असेल. यांनी कवीश्वर बासांनी काय केलं, दांडियेवरुनी निडळ खाली करुनी दोई हाती तेथुनीची अवघे देऊळ नमस्करिले. ते काही दांडीतनं खाली उतरले नाही, दांडी खाली ठेवलेली आहे पालखी, त्या पालखीतनंच त्यांनी काय केलं, निडळ खाली करून म्हणजे कपाळ खाली करून दोही हाती तेथुनीची अवघे देऊळ नमस्करिले, पूर्ण देवळाला त्यांनी नमस्कार केलेला आहे हात जोडून. परंतु बसलेले कुठे दांडीमध्येच, कारण अशक्त एवढे आहेत की खाली उतरता येणे नाही, शक्य नाही. आणि हे त्यांची क्रिया बघून गोपाळवास त्यांना म्हणतात, कवीश्वर हो, ऐसे खाली उतरोनी एकी पायरी नमस्करिता येईल? प्रश्न त्यांना केला की तुम्ही आणि पालखीच्या थोडंसं खाली उतरून ही मंदिराची जी एक पायरी आहे ती पायरी तुम्हाला वंदन करता येईल का? म्हणजे स्वामी तिथून आले गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते नमस्कारी आहे, तर ते तुम्हाला वंदन करायला जमेल का? म्हणजे अशक्ताची क्षमता किती आहे ते त्याचं त्यालाच माहिती असतं. एखाद्याला विचारलं डोकं दुखतंय, किती दुखतंय तुम्हाला कळतं का? आईला तरी कळतं का मुलाचं डोकं किती किलो दुखतंय, असं कळतं तुम्हाला?
तुम्ही कोणाला जरी सांगितलं खूप डोकं दुखतंय, खूप म्हणजे किती नाही सांगतायत. तसं अशक्त व्यक्ती म्हणजे किती अशक्त आहे हे तुम्हाला आम्हाला कळत नाही, म्हणून आपण त्या अशक्त व्यक्तीच्या मागे लागलेलं असं खाऊन घ्या एवढं, खाऊन घ्या एवढं, त्याला खायची सुद्धा ताकद नसते, एवढं अशक्तता असते. आणि म्हणून कवीश्वर बासांना ते विचारतात की एक दांडी खाली उतरून एक पायरी वंदन करायला जमेल का तुम्हाला? आता ते म्हणतात कवीश्वरी बास, कवीश्वर बासी म्हटले हो येईल, ते म्हटले हो येईल. म्हणजे कधी कधी काही विधी आपल्याला सुचत नसतात, ते आपल्याकडनं घडू शकत असतात पण आपल्याला ते सुचत नाहीत. आणि त्यावेळेला जर का आपल्यासोबत कोणी असले, म्हणजे तुमच्याकडे नाही का कोणी साधू येणार असली तर काय करता तुम्ही, आसपासचे उपदेशी आहे त्यातल्या एक दोन लोकांना तुम्ही बोलवून घेता की आमच्याकडे बाबा येणार आहेत तर तुम्ही या, कारण की मला वेळेवर सुचणार नाही. प्रत्येक बाई असं बोलते बरं का, मला वेळेवर सुचणार नाही तर तुम्ही असले तर थोडं मदत होऊन जाईल. आणि असंच असतं, ज्यांच्याकडे कोणी आलेले त्यांना काही गोष्टी सुचत नाही पटापट, परंतु ते आपण जर का तिथे असू तर आपण त्यांना लगेच सूचना करतो की हे पाणी पाय धुवायचं कसं करा, हिवाळा आहे तर गरम करा, किंवा हे भोजन आहे हे थंड झालेलं आहे. काय होतं की तुम्ही भोजन वाढता आणि मग विधी करत राहता, तोपर्यंत ते डाळ भात भाजी असेल हे सगळं थंड होऊन जातं. आम्ही तसं नाही करत, आम्ही भात सगळ्यात शेवटी वाढतो. कुकरच तेव्हा उघडायचा जेव्हा भात वाढायचा आहे, म्हणजे तो भात गरम गरमच येतो आणि गरम गरम खाल्ला जातो. वरण असेल, जे काही असेल सगळं सरबत सोडून सगळं असं गरम गरम आलं पाहिजे बरं का. ते सरबतही गरम करून द्याल तुम्ही. जी गोष्ट उष्ण अशी देता येईल ती उष्णच द्यायची असते, ती त्यामध्येच तो आनंद असतो. आणि ती गोष्ट तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त लक्षात आली पाहिजे. हे कशासाठी? कारण की क्रिया उत्तम, पदार्थ उत्तम आहे, परंतु आपण जे दातृत्व करतोय त्या दातृत्वामध्ये काय होतं, तो उत्तम पदार्थ कनिष्ठ होऊ शकतो, कारण की तो कसा असेल त्या पद्धतीने. जर सरबत असेल ते तो थोडं थंडच असलं पाहिजे, ते असं कोमट नसलं पाहिजे, म्हणजे तेव्हाच त्या पदार्थाचं उत्तमत्व अजून वाढत असतं. तशा पद्धतीने आपल्याला उत्तम क्रिया करायची. कुठलेही कोणी पण येऊ, नुसते साधू नाहीत, तुमच्याकडे कोणी येऊ, ग्रस्त येऊ, काही आवडतीचे येऊ, नावडतीचे पाहुणे येऊ, कसे पण पाहुणे येऊ, तुम्हाला त्यांना पदार्थ उत्तमच द्यायचा आहे. कारण की तेथे उत्तम जर का द्यायची सवय असेल तर इकडे सुद्धा उत्तमत्व ते तुमचं कंटिन्यू राहील, सलगता त्याच्यामध्ये राहते.
आणि म्हणून सगळं उत्तम देता आलं पाहिजे, कारण की ही प्रतिकारणता जी आहे ते ईश्वरापर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. जेव्हा आम्ही केव्हा जेव्हा केव्हा स्वामींच्या सन्निधानी जाऊ तेव्हा आमच्याकडनं सुद्धा तिथे उत्तम पदार्थ देता आले पाहिजे. बाईदेव व्यासांनी उत्तम बोरं स्वामींना दिलेली आहेत, बाईसांनी उत्तम पदार्थ स्वामींना अर्पण केलेले आहेत. म्हणजे उत्तम क्रिया घडणं हे अधिक महत्वाचं असतं. आणि म्हणून तुम्ही कोणाकडेही मदतीला जाल तेव्हा बघा की त्यांची क्रिया उत्तम झाली पाहिजे. आपण असं नाही ठेवायचं की त्यांच्यापेक्षा आमचीच क्रिया उत्तम होती काल केलेली, किंवा आम्ही याच्यापेक्षा उत्तम करू, नाही, त्यांचीच क्रिया तुम्ही उत्तम करून द्या तर तुमची क्रिया आपोआपच उत्तम होणार आहे, म्हणजे अजून वाढवा होणार आहे तुमची क्रिया. म्हणून या ठिकाणी आपली उपस्थिती जी आहे ते पुढीलाचा धर्म वाढवणारी पाहिजे, धर्म वृद्धिंगत करणारी असली पाहिजे, धर्म कमी होणारी नसली पाहिजे. आम्ही एकदा तीर्थयात्रेला गेलेलो आणि वयस्कर दोन तीन महिला त्याच्यामध्ये होत्या, म्हाताऱ्या पंजाबी होत्या. तर ते काय व्हायचं की स्थानाकडे आम्ही गेलो की ते काही स्थानांना ते म्हणायचे आम्ही इथूनच हात जोडतो, आम्ही तो उतरना होगा ही नाही. मग मी त्यांना म्हणायचं तुम्ही उतरा, मी घेऊन जातो तुम्हाला तिथपर्यंत, की आज तुम्ही इथपर्यंत तरी आलेत, पुढच्या वर्षी इथपर्यंत पण येणार नाहीये तुम्ही. मग ते स्थान वंदन करून आले की ते म्हणायचे अच्छा वा, म्हणजे तुम्ही नेलं म्हणून आमचे जे स्थान झाले, किती वेळ लागणार आहे, थोडा एक दिवस वाढून जाईल आपलं, पण ते तीर्थ होऊन जाईल. हे का बरं मी करायचो? मी हे बघतो की आपण धर्म वाढवणारे असलो पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये माझा स्वार्थ आहे, मी माझा धर्म वाढवतो आहे, मी माझी योग्यता वाढते की नाही वाढते त्याच्या प्रयत्नामध्ये मी आहे, मी स्मरण करतो, याच्यामध्ये माझा पारमार्थिक स्वार्थ आहे. स्वार्थ असला पाहिजे, पण कसा असला पाहिजे? व्यवहारिक स्वार्थ नको, पारमार्थिक स्वार्थ असला पाहिजे आणि तो सगळ्यांमध्ये असला पाहिजे. जरी तुमच्या घरचे कोणी धर्म क्रियेला येत नसेल तुम्ही जा, ते नसतील येत तर नको येऊ द्या, तुम्ही तुमचा स्वार्थ साधून घ्या. असं नाही की ते येत नाही म्हणून मी पण येत नाही, तसं नाही. तुम्ही तुमचा स्वार्थ अजिबात या बाबतीमध्ये सोडायचा नाही. आणि म्हणून धर्म वृद्धी करणारा व्यक्ती, आपला जो काही पूर्ण संच आहे, आपल्या सोबतचे जे काही लोक आहेत हे असेच असले पाहिजेत. आपला धर्म कमी करणारा नाही पाहिजे. आपण जर का अन्य वार्ता करत असू त्यांनी आपल्याला सांगितलं पाहिजे अन्य वार्ता करू नका, धर्मवार्ता करा, असं बोलता आलं पाहिजे. एका घरी आम्ही गेलो, ते म्हणाले की आमचा जो मुलगा आहे, आम्ही जर का अन्य वार्ता करत असलो तर तो बोलतो आम्हाला की अन्य वार्ता का करता म्हणून, धर्मवार्ता करा. आणि ते ऐकावं लागतं त्यांना, ऐकतात ते मुलाचं सुद्धा. का बरं? कारण की तो योग्य सांगतो. आणि म्हणून इथे कवीश्वर बासांना ते जेव्हा म्हणतात की एक पायरी उतरून येता येईल का, ते म्हणतात हो येईल. त्यांच्या नंतर लक्षात आलं की आपण इतके तरी अशक्त नाही आहोत की खाली उतरून पायरी वंदन करू शकणार नाहीत, एवढं तरी शक्ती आपल्यामध्ये आहेच आहे. आणि हळूची खाली उतरले, हळूची दांडिये खाली उतरले, म्हणजे त्या पालखीच्या खाली हळूच उतरलेले आहेत. पहिली पायरी नमस्करिली आणि त्यांनी पहिल्या पायरीवर आपलं मस्तक टेकवलेलं आहे. पहिली पायरी वंदन केली आणि अवघियाची नमस्करिली आणि सगळ्याच पायऱ्या नमस्कार केला. विधी करिता विधीस पुरे. आणि विधी हा जो विधी आहे तो विधी तुम्हाला पुढचा विधी करायला ताकद देतो, बळ देत असतो, आत्मविश्वास देत असतो. आणि म्हणून एक विधी तरी कसा का होईना करायचा, रडत पडत का होईना, जबरदस्तीने का होईना, पहिल्या सत्राला आले की दुसऱ्या सत्राला पण तुम्ही राहणारच. म्हणजे तुम्हाला वाटेलच की पुढची पण पोथी ऐकूनच जाऊ, आता आलेलं आहे तर दुसरं सत्र पण ऐकूनच जाऊ. म्हणजे हे काय आहे, विधी करिता विधी स्फुरतोच, पण विधी करत असताना पुढील विधी विषयीचा आत्मविश्वास तुमचा आपोआपच वाढून जातो. तुम्ही जेव्हा प्रश्न करत नसता तेव्हा तुम्हाला भीती वाटते की प्रश्न करायची भीती वाटते, पण आयुष्यात एकदा एक प्रश्न करून बघायचा निरूपणामध्ये. एक प्रश्न केला की तुम्हाला दुसरा प्रश्न करायची लगेच आत्मविश्वास त्याच्यात येतो आणि मग हळूहळू चर्चेमध्ये तुम्ही उतरता, धर्मवार्ता तुम्ही करू शकता. तो एक प्रश्न तुम्ही करत नाही त्याच्यामुळे तुमची धर्मवार्ता होत नाहीये. म्हणजे ते बळ आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून आपण एकच विधी कसा तरी करायचा. हे कसे हळूच खाली उतरले, म्हणजे त्रास झाला खाली उतरताना, परंतु उतरले कसे बसे, एक पायरी वंदन केली, असं वाटलं दुसरी पण करू, तिसरी पण करू, चौथी पण करू, आणि हळूहळू सगळ्याच पायऱ्या जेवढ्या पायऱ्या असतील तेवढ्या त्यांनी नमस्करली आणि अवघ्याची नमस्करिली, या सर्व पायऱ्या नमस्कार केल्या. मग चौकही नमस्कारीला आणि मग आतमध्ये जाऊन तो जो नमस्कारी चौक आहे, चौक म्हणजे काय आपल्या रस्त्याचा, मग मंदिराचे दोन भाग असतात, एक बाहेरचा सभागृह असतो आणि एक आतमधला गाभारा असतो. तो जो बाहेरचा सभागृह आहे त्याला चौक म्हणतात. आणि म्हणजे खानदेशमध्ये आता सुद्धा अंगणाला वगैरे चौक म्हणण्याची प्रथा आहे. तर तो जो चौक आहे म्हणजे सभा मंडप आहे, बहुतांशी पुरातत्व विभागाच्या जे काही ताब्यात आता जी मंदिर आहेत, स्वामींच्या काळातली जी मंदिर आहेत सगळी, त्या मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर रिगता डाव्या हाता स्वामींचं आसन व्हायचं. कुठल्याही जुन्या मंदिरात तुम्ही जा, तिथे आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूलाच आमच्या स्वामींचं आश मन म्हणजे हे असणार आहे, बैठक व्यवस्था वगैरे असणार आहे, अशी स्वामींची ती नियमावली आहे. आणि तो जो चौक आहे, जेवढा चौकाचा जेवढा काही भाग नमस्कारी आहे, जसं कोकमठाणचा जो आहे तो पूर्ण चौक नमस्कारी आहे. काही ठिकाणी फक्त डाव्या हाताचा जो भाग आहे तेवढाच नमस्कारी असतो, तिथेच ओटा वगैरे बांधलेला असतो. परंतु इथे चौकाचा जेवढा भाग आहे तेवढा त्यांनी वंदन केला, नमस्कार केला आणि मग ते बसले. बघा ती स्थिती आहे जेव्हा पालखीमध्ये बसलेले आहेत, त्या दांडीमध्ये बसलेले आहेत आणि आता कुठे बसलेले आहेत, त्या मंदिरामध्ये बसलेले आहेत. चौक नमस्कार केलेला आहे, सर्व जे काही नमस्कारी असेल ते सगळं नमस्कार केलं, वंदन केले आणि आता बसले. आणि बसल्यानंतर मग म्हणतात, भले केले गोपाळ द्या तुवा माझे अव्हेरण चुकविले. म्हणजे तुम्ही खूप भलं केलं बरं का. मला असं वाटलं की हे मी वंदन करू शकत नाही, माझ्यात तेवढी ताकद नाहीये, पण तुम्ही म्हटलात की वंदन करता येईल का, एकच पायरी, आणि तुमच्यामुळे माझ्या सगळ्या ह्या स्वामींच्या पदस्पर्शाने, श्रीकर स्पर्शाने जे जे काही पवित्र झालं ते ते मला वंदन करायला मिळालं. आणि भले केले म्हणजे तुम्ही काय केलं, हे भलंच केलेलं आहे माझं. तुम्हाला जेव्हा कोणी म्हणतं की प्रवचनाला या, ह्याच्यात तुमचं भलं आहे, त्याचं भलं आहे का? त्याचं अदृष्टपर भलं आहे, तुमचं सुद्धा अदृष्टपर भलं आहे, पण त्याला काही द्रव्य मिळणार का त्याच्या बदल्यात? एखाद्याने तुम्हाला स्मरणाला बोलवलं, ह्याच्यात सुद्धा तुमचं भलं आहे. देवपूजेला बोलवलं, तुमचं भलं आहे. अजून काही सेवादास्याला बोलवलं, ह्याच्यात सुद्धा तुमचं भलं आहे. आपल्याला आपलं भलं बघता आलं पाहिजे. आणि हे जे भलं आहे ते अदृष्टपर भलं आहे, खर्च होणार नाहीये. या भल्यामुळे तुम्हाला अजून भलं जे काय आहे, भलं करणारा जो विधी आहे, हे सगळे विधी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. आणि म्हणून ते म्हणतात की भले केले गोपाळ द्या, तुवा माझे अव्हेरण चुकविले, तुम्ही माझे अव्हेरण चुकवलेलं आहे. म्हणजे इथून तसंच मी निघून गेलो असतो लांबूनच हात जोडून, तर परत हे वंदन करायला भेटलं असतं नसतं, आणि अव्हेरण झालं असतं, अव्हेरणाचा दोष लागला असता, तर तो दोष तुम्ही माझा चुकवला. कधी कधी आपल्याला माहिती असते इकडे स्थान आहे, परंतु आपण थोडंसं कंटाळा करत असतो, सोबत सोबतच्यांचा भाव बघत असतो, करायचं की नाही, करायचं की नाही. आपण स्पष्ट म्हणत नाही करायचंय आणि नाही पण म्हणत नाही, परंतु तो सोबतचा म्हणतो नाही नाही आता स्थान आहे तर वंदन करूनच घेऊया आपण. मग आपण तिथे जातो आणि वंदन करतो आणि मग आपल्याला वाटतं की बरं झालं बरं का, यांच्यामुळे आपलं हे स्थान झालं, नाही तर आपण सरळच निघालेलो होतो. म्हणजे कधी कधी असं होतं. म्हणून आपल्या सोबतचे जे लोक आहेत ते थोडे आपल्यापेक्षा विधी आचरणारे जास्त असले पाहिजेत. आपल्या हाताखालचे लोक नको. आपल्याला असं वाटतं की आपले सोबतचे कोण आपलं ऐकणारे पाहिजे सगळं, तसं नाही. आपल्याला सांगणारे लोक सुद्धा आपल्यासोबत पाहिजे, जेणेकरून आपली धर्मवृद्धी होईल. असं काही अवहेरण होणार असेल तर तो अवहेरणाचा जो दोष आहे तो त्याच्यातनं चुकू शकतो. आणि म्हणून यांनी कवीश्वर बासांनी त्यांचं सुहृदत्व ओळखलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आपलं हे एवढं वंदन झालं, नमस्कार झाला आपला, आणि त्याच्यामुळे त्यांना खूप समाधान वाटलं. विधी केल्यानंतर आपल्याला समाधान वाटलं पाहिजे. कुठलाही विधी करा, ईश्वर विहित विधी कुठलाही केला तर तुम्हाला मनाला समाधान वाटलं पाहिजे. असमाधानी राहायचं नाही. कधी कधी काय होतं की आपल्याला वाटतं की नाही अजून विधी घडला पाहिजे. हो, पण जो विधी घडलेला आहे त्याच्याविषयी समाधान व्यक्त करा. आणि याही व्यतिरिक्त तुम्हाला अजून विधी करण्याची अपेक्षा असेल त्याच्याविषयी दुःख ठेवा मनामध्ये की अजूनही चांगला विधी देव मला घडवा, आणि हा जो घडवला विधी त्याच्याने तुम्ही समाधानी राहा आणि त्याही पेक्षा चांगला विधी करण्याची अतृप्तता आपल्या मनामध्ये बाळगून ठेवा. आणि म्हणून त्यांनी ते अवहेरण चुकवलं त्यांनी गोपाळबासांनी, म्हणून त्यांचे आभारही त्यांनी मानलेले आहेत. म्हणूनही दोन्ही हाती तयाही दंडवत केले, दोन्ही हाताने त्यांनाही दंडवत केला. ज्यांनी आपल्याला धर्म दाखवला, शिकवला, घडवला, आपल्या समोर धर्म आणून ठेवला, आपल्याला धर्मासमोर घेऊन गेलेले आहेत आणि आपल्याला त्या अवहेरणापासून, दुःखा, त्या दोषापासून ज्यांनी ज्यांनी चुकवलेलं आहे, जे जे आपल्या धर्माला निमित्त आहे त्यांच्याविषयी आमचे स्वामी सांगतात निमित्तमानी जे, म्हणजे त्यांना मान्यता त्यांची करा, त्यांच्याविषयी आदर मनामध्ये ठेवा, त्यांच्याविषयी द्वेष ठेवायचा नाही. द्वेष तर कुणाच विषयी ठेवायचा नाही मनामध्ये, त्यांच्याच विषयी काय, तुमचं कट्टर कोणी वैरी असेल वैर करा, पण त्याच्याविषयी द्वेष मनामध्ये ठेवायचा नाही. हे वैरत्व कसं आहे, ऋणानुबंधाने वैरत्व आहे ते, त्याच्यामुळे ते भांडण आहे, पण त्याच्याविषयी द्वेष आपल्या मनामध्ये असता कामा नये. अरे हा द्वेष तुम्हाला मोक्षाकडे घेऊन जाणार नाही, तो नित्य नरकाकडे घेऊन जाईल. म्हणून तो द्वेष आपल्याला बाळगायचा नाही. आणि आभार तर आम्हाला सगळ्यांचेच मानायचे आहेत. जे लोक आपल्याशी भांडतायत त्यांचे सुद्धा आभार मानले पाहिजेत, की जेणेकरून काय आहे की आपल्याला त्या त्या वादामुळे सुद्धा काही काही गोष्टी आपण त्या गोष्टींपासून लांब राहतो, म्हणजे त्या व्यक्तीमुळे तो भाग आहे. किंवा अमक्या ठिकाणी ते वाद करतात म्हणून आम्ही ते नातलगात जात नाही, उलट त्याच्यामुळे काय झालं की तुमचं नातलग बंद झालेले आहेत. तुमचे नातलग कोण आहेत मग? कोण आहेत?
नाही, परमेश्वराचे साधक तुमचे नातलग आहेत ना. आता तुम्ही उपदेशी मंडळी किती आहेत, लगेच एक जर का फोन केला की आमच्याकडे आज सत्संग आहे, लगेच पाच पंचवीस तीस चाळीस लोक लगेच जमतात. असे नातलग जमतील का बघा बरं? ते तेव्हाच जमतील जेव्हा ते हिस्सा होणार आहे <laughs> तेव्हाच जमतील ते. परंतु हिस्सा घेण्यासाठी म्हणजे प्रॉपर्टीचा हिस्सा घेण्यासाठी जमतील, परंतु आमचे जे उपदेशी आहेत ते धर्मकार्यामध्ये भाग घेण्यासाठी निश्चितपणे जमतील. आपला परिवार हा आहे. म्हणून काही लोकांचा परिवार त्यांचा द्वेष करतात, त्यामुळे आम्ही महानुभाव पंथ घेतल्यामुळे आमचे नातलग आम्हाला नावं ठेवतात, हे करतात, आम्हाला बोलवत नाही, ते नाही. ते म्हटलं ही चांगली गोष्ट आहे, उलट बोलवत नाही ते. बाकीचे लोक परेशान आहेत की आम्हाला ते काहीच असलं तरी ते बोलवतात, हे बसवलं या ते बसवलं या, म्हणजे अन्य क्रियांसाठी बोलवत राहतात, आम्हाला जावंच लागतं. तुमचं चांगलं आहे, उलट ते बोलवतच नाही हे उलट चांगलं आहे. आपले देवाने आपला भरपूर परिवार इथे दिलेला आहे आणि तो परिवार तुमच्या सोबत कधीही उभा राहणार आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांचे आभार मानता आले पाहिजेत. आपला वैरी असेल काय, द्वेष करणारा असेल काय, आणि आपला धर्म घडवणारा असेल काय, सर्वांचं आभार व्यक्त आपण केले पाहिजेत. आणि अशा पद्धतीने जे जे लोक आपल्याला धर्मनिमित्त आहेत त्या त्या सर्वांचे, ते आपल्यापेक्षा वयाने लहान मोठे कसे का असेनात, त्या सर्वांचे आभार आपल्याला मानता आले पाहिजेत. आणि हे नेहमी लक्षात ठेवा की सवच्चांना धर्म घडवा तुम्ही, तुमचा धर्मही तेव्हाच घडणार आहे आणि तुमच्या धर्मासोबत तुम्ही इतरांनाही धर्म घडवत राहा, कुणालाही सोडू नका. एखाद्याची अक्षमता असेल, कधी कधी आम्ही गाडी काढतो, मग ते म्हणतात आम्हाला आम्ही येऊ शकत नाही, का नाही, आमच्याकडे आत्ता पैसे नाहीत भरायला. ठीक आहे, मी भरतो तुमचे पैसे, तुम्ही द्या नंतर कधी पण. मग त्यांना एवढा आनंद होतो की आत्ता आम्हाला देव घडतोय. म्हणजे पैसे नसल्यामुळे त्यांना स्थानबंधन घडत नाही. हा एक भाग लक्षात घेऊन त्यांना धर्म घडवण्यासाठी आपण जेवढं काय मदत करता येईल तेवढी आपण वेगवेगळ्या पद्धतीने मदत करू शकतो. आणि अशा प्रकारे ही परनिष्ठ सेवा घडते आणि परनिष्ठ सेवेमुळेच आपल्याला परमेश्वरीय आभार जो आहे तो जोडता येतो. म्हणून आपण सर्वांना धर्म घडवत राहायचा, सर्वांना जसं जमेल तसं, ज्याची जशी बुद्धी असेल, जसं त्याची पाठांतर शक्ती असेल, ज्याची द्रव्य खर्च करण्याची जेवढी शक्ती असेल, सेवा करण्याची जेवढी क्षमता असेल, त्या त्या क्षमतेचा उपयोग करून घ्यायचा, म्हणजे त्यांनाच तो करून द्यायचा आणि त्यांना धर्म घडवायचा. पंडित बासांनी जर का, गोपाळ बासांनी जर का त्यांना जर का नसतं सांगितलं तर आपण असतो तो म्हटलं अशक्त आहात तुम्ही, इथूनच वंदन करा, परत वर जाण खाली या कशाला उगाच. पण ते म्हटले नाही नाही, म्हणजे त्यांना त्यांनी धर्म करण्यासाठी त्यांना स्फुरवलं, सुचवलं, आपल्या मनात सुचलं पाहिजे. आणि कुणी जर का आपल्याला सुचवलं तर आपण तो धर्म करण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. तुम्ही म्हणायचं नाही की मला जमणार नाही, असं म्हणायचं नाही. कवीश्वर बास जर का म्हटले असते मला जमणार नाही, ही स्मृती पुढे झ-, घडलीच नसती. आणि म्हणून त्यांनी पण म्हटलं ठीक आहे, एक पाऊल तुम्ही टाका, बाकीचे दहा पावलं देवाने त्यांना चालायला ताकद दिलेली, त्यांनी फक्त एकच पाऊल टाकलं, देवाने दहा पावलं चालण्याची ताकद त्यांना दिलेली आहे. अशा पद्धतीने या सत्रामध्ये आपण आठव्या क्रमांकाचा वृद्धाचार रुजायुक्त कवीश्वरा दंती गोपाळबाई साळेगावी तीर्थविधी करणे यावर श्रवण आणि चिंतन केलेलं आहे. दंडवत हो.